पळशी खुर्द गावात अंजना नदीतून भर दिवसा वाळू वाहतूक सुरू, महसूल प्रशासनाचा कानाडोळा. कन्नड तालुक्यातील पळशी खुर्द गावात अंजना नदीच्या पात्रातून भर दिवसा खुलेआम वाळू वाहतूक सुरू आहे. शासनाच्या नियमानुसार वाळू उपसा व वाहतुकीवर निर्बंध असूनही महसूल प्रशासन व संबंधित यंत्रणांचे डोळेझाक करणे चिंताजनक ठरत आहे. स्थानिक नागरिकांच्या सांगण्यानुसार गरीब व गरजूंना घरकुल किंवा अन्य बांधकामासाठी वाळू मिळविणे कठीण झाले आहे, तर दुसरीकडे वाळू माफिया मोठ्या प्रमाणावर चढ्या दराने अवैध वाळू विक्री करत आहेत. या सगळ्या प्रकारामुळे तलाठी, मंडळ अधिकारी व इतर संबंधित अधिकाऱ्यांकडून दुर्लक्ष होत असल्याचा आरोप नागरिकांनी केलाय. अवैध वाळू उपशामुळे अंजना नदीच्या परिसरात मोठे खड्डे निर्माण झाले असून त्यामुळे पर्यावरणीय ताळमेळही बिघडण्याचा धोका निर्माण झालाय. तसेच शासनाचा लाखो रुपयांचा महसूल बुडत असल्याची माहिती समोर आली आहे. स्थानिक ग्रामस्थांनी महसूल विभाग व प्रशासनाकडे अनेकदा तक्रारी केल्या असता आमचे भरारी पथक येईल व कारवाई करेल असे सांगण्यात आले, मात्र कोणतीही ठोस कारवाई झाली नाही. त्यामुळे प्रशासन आणि वाळू माफियांचा साठगाठ असल्याचा संशय व्यक्त होत आहे. नियंत्रणासाठी संबंधित विभागाने त्वरित लक्ष घालून कारवाई करावी अशी मागणी ग्रामस्थांमधून जोर धरू लागली आहे.